आपल्या घरात मात्र पाहिजे फक्त 7 देवता, प्रत्येक देवाचं महत्त्व वेगवेगळं आहे. पण आज मात्र एवढे काही देव असतात का त्या देवाचं नावही माहीत नसतं. एखाद्याच एखादा मंत्री एखादा अधिकारी जर आला ना, कदाचित मात्र त्याचा अधिकार आपल्याला जर कळाला ना, फुलांची माळ आपल्याकडे असते त्याच्या गळ्यात घालायला, त्याच्या स्वागताची तयारी असते. पण आपल्या घरामध्ये एवढे देव आहे, देवाचा अधिकार मात्र आपल्याला कळत नाही. देवांचा अधिकार पूजा तर मात्र चालू आहे, पण एखाद्या वेळेस मात्र पूजा करूनही अनुभव येत नाही ना, त्या टायमाला आपण म्हणतो आता का नाही आजची पूजा आता राहू द्या, आता उद्या पाहू, आता <laughs> आजची पूजा उद्या पाहू. कारण की गाणगापूरला गेलं का तिकडचा एक फोटो, तुळजापूरला गेलं का तिकडचा एक फोटो, काशीला गेलं तिकडून एक फोटो, सगळे देव एवढे देव का बा पूजा करता करता कटाळा येऊन जातो. एखाद्या वेळेस मात्र उशिरा जागा आली, आपण तर आजची पूजा उद्या करू, आता जाऊ द्या. असं चालत नाही. नित्यक्रमाने तुम्ही करत राहा, निश्चित दैविक शक्ती तुमच्या पाठीमागे राहील. म्हणून मात्र एक घर तुमचं आहे, तुम्ही तळमळी ना, ज्यांनी हा कार्यक्रम मात्र केला ना त्यांची काय तळमळ आहे, काय तळमळ आहे यांच्यावाली, का तुमच्या घरामध्ये सुख शांती मिळावा. तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, प्रत्येकाच्या दारासमोर ट्रॅक्टर आहे, गाडी आहे, आहे का नाही प्रत्येकाच्या दारासमोर. आणि बिना बॅटरीचे ते काही चालत नाही, बिना बॅटरीचं ते काही चालत नाही. ट्रॅक्टर मोटर गाडी त्यांना मात्र बॅटरी राहत असते, त्यांची बॅटरी उतरून गेल्यानंतर ना चार्जिंग करायला ते ढाब्यावर नाही न्यावं लागत, दुकानात न्यावं लागतं, चिमटे करून चार्जिंग करून आणावं लागते. चिमटे लावून चार्जिंग करून आणली आणि ते जर पुन्हा आणखीन बॅटरी ट्रॅक्टर गाडीला फिट केली, पुन्हा 6 वर्षे 6 महिने उभं केलं तर पुन्हा उतरून जाईल, ते उतरून जाईल. मग तशी आपली सुद्धा बॅटरी काही ही, हा जो धार्मिक कार्यक्रम जो केला ना, इथं चार्जिंग करायला आणलं आपल्याला. आता चार्जिंग करून गेल्यानंतर ना तुम्ही मात्र काहीच केलं नाही बा, ते कीर्तनातून एवढं सांगितलं, प्रवचनातून एवढं सांगितलं, घरी गेल्यानंतर काहीच केलं नाही, पुन्हा उतरून जाणार, पुन्हा पुढच्या वर्षाचं वर्धापन दिनाला पुन्हा चार्जिंग करायला यावं लागेल. हां, पण चालू चालू बॅटरी चार्जिंग होत राहते, चालू चालू बॅटरी चार्जिंग होत राहते. म्हणून मात्र त्याच्याकरता तुम्ही कीर्तनातून प्रवचनातून काय घेतलं, नेमकं घरी काय केलं, तर चालू चालू बॅटरी चार्जिंग होत राहील. म्हणून नित्यनियम नामी ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तयाजवळी. बस नित्यनियम तुमचा चालू ठेवा. पण कदाचित मात्र घरातली व्यवस्था सुद्धा व्यवस्थित असली पाहिजे, घरातली व्यवस्था व्यवस्थित असली पाहिजे. तिथंही जर समजा व्यवस्था व्यवस्थित नसली ना, किती देवाची देवपूजा करा, अनुभव येत नाही. मग आता तिथंसुद्धा तुम्ही घरातून बाहेर जाताना देवाला हात जोडून जाते, देवा आजचा दिवस सुखात जाऊ दे, आजचा दिवस सुखात जाऊ दे, माझ्या कार्याला भरभरून यश मिळू दे. आणि बाहेरसुद्धा माझं एक मत एक विचार एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा, घरात तर आहेच पण बाहेर पण राहू दे, ही गोष्ट सांगून जातो आपण. पण यदा कदाचित मात्र काय चुकतं आपल्याकडून, घरातून बाहेर जाताना रिकाम्या हाती जातो, देवाला हात जोडून जातो. पण बाहेरून घरात येताना ना रिकाम्या हाती कधीच यायचं नाही, रिकाम्या हाती नाहीच. ही गोष्ट मात्र फार महत्त्वाची. मग आता बाहेरून घरात येताना नेमकं आणायचं काय? आता आणायचं काय? आता दररोजच काय चहा साखर सांगणार नाही, शेंगदाणे साबुदाणा सांगणार नाही दररोज. काय काय म्हणते रिकामे येतच नाही आम्ही. बरेच येतो. काय म्हणते, काय काय तमाखूची पुडी आणतो, चुन्याची पुडी आणतो, रात्रभर पुरावा. एक म्हणतो मला सकाळी सकाळी लागते, कधी कधी रात्री जेवणानंतर लागते, बाटली घेऊन येतो बिसलरीने. ते काय काय म्हणते, एक बिडीचा पोडा, एक काडीची पेटी घेऊन येतो. आता हे आणण्यापेक्षा ना तुम्ही गुल्फी चोकलेली उष्टी काडी घेऊन या, ते लाभदायक होईल. एक आता तुम्हाला सगळ्याला माहिती, जेव्हापासून फोनपे आलं ना तेव्हापासून परेशानी झाली. फोनपे आल्यापासून, कारण की पैशाला तुमची तिजोरी पाहायला मिळा ना, घरात स्वयंपाक बनवणारी लक्ष्मी तिलाही पैसा पाहायला मिळाला ना, पैशाला तुमचा उमराही पाहायला मिळाला. काला पैशाला पैसा लागल. लक्ष्मीपूजनाला पूजा केलं आणि ते 2 रुपये का 5 रुपयाचा ठोकळा ठेवले लक्ष्मीपूजनाच्या ठिकाणी ती तिजोरीमध्ये, तसाच येतो आत्तापर्यंत. त्याला पैशाला पैसाच लागा ना, हां, फोनपेवरच चालला. म्हणून मात्र ही गोष्ट जेवढी तुम्ही वेळेची बचत करता ना तेवढी परेशानी झाली, जेवढी वेळेची बचत आहे तेवढी परेशानी झाली. म्हणून वेळेची बचत करण्याच्या ऐवजी फक्त तुम्ही अशा पद्धतीने पैशाला पैसा लावायचा आहे ना, हां, थोडंसं वेळ जाईल, बस 2 रुपये काढून आणा. ज्याचे 10 रुपये द्यायचे ना तर दुसऱ्या दिवशी रात्रभर पैसे तिजोरीत ठेवा, दुसऱ्या दिवशी त्याला 9 रुपये द्या आणि हात जोडा तुमच्या, तो खुश होईल बरं. नाही तर इकडून 10 रुपये जरी कटले ना तरी मात्र तो खुश होणार नाही. म्हणून मात्र ही गोष्ट आहे. मग घरातली आता वास्तुशास्त्राबद्दल काय आहे मात्र नेमकं घरामध्ये देवाची शक्ती टिकून राहावा याच्याकरता फक्त एक सांगणार तुम्हाला की घरामध्ये नैवेद्य द्यायचा. एक पाहुणं तुमच्याकडे आला ना, किती वेळ किती दिवस उपाशी राहिलो पाहुणा, किती दिवस उपाशी राहील? अहो देवाची शक्ती जर निघून गेली ना पुन्हा येणे नाही बरं देवाची शक्ती तुम्हाला माहिती. पण तुम्ही देवाच्या शक्तीला नाही एवढं सांभाळत एवढं पाहुण्याला सांभाळायचे तुम्ही, एवढं पाहुण्यासून का पाहुण्याला नको सोयरे समाजामध्ये अडचण आणायला. आता एक तर लग्नही जमत नाही, जमले कोणते का कोणी बोटं घालून देतं. आता त्याच्यामुळं पाहुण्यांना इतकी एवढा ठेव करते, पाहुणं घरी आलं पुन्हा बसायला, पुन्हा पाणी चहा नाश्ता जेवण, मुक्कामाला राहिले तर एक गोदडी वाढवा त्याला, पण आपण गारठलं तरी चालेल. सकाळी उठलं पहिलं डबा भरून बाहेर जायला, आंघोळीची टायमाला टावेल मंजन बिंजन सगळं. आणि असं जर नाही केलं ना ते नाही या काही सैर्य संबंधी जमायची वेळ आली ना ते लगेच मात्र त्याच्या खिरीत मुळा टाकून देईल. आजी ते माणसंही म्हणशील काल देते तिकडं, ते म्हणणार नाही त्या दिवशी गोदडी दिली नाही, गारठलो मी, चहा दिला नाही, पाणी दिलं नाही, डबा भरून दिला, असं नाही म्हणणार. ते म्हणजे आयचे ते माणसं आहे.
म्हणजे झालं, मिटलं बा सगळं. पण तुम्हाला माहिती बघ, त्यांनी खिरीत मुळा टाकू नये, अशी अडचण आणू नये त्याच्याकरता पाहुण्याची. पण पाहुण्यापेक्षा जास्त पाहुणे एक हिशोबाना त्याला काही कमी पडू द्या ते जाईल, पण एक दिवस मात्र ते येईल. कसा येईल हो? आंब्यारसी आणि उपास करू तुम्हीची, तुम्ही नाही आलं कार्यक्रम सगळा खोळमाच झाला, म्हणजे कार्यक्रमाचा खेळखंडोबा झाला. तुम्ही उपास करू असल्यामुळे पहिले उपास करून जेवू घालावं लागतं, नंतर पाठीमागची पडजा. पाहुणं मागचं राग सोडून देईल आणि उपास करू म्हणलं का येईल. पण देवाची शक्ती निघून गेली ना पुन्हा येणे नाही. म्हणून देवाची शक्ती तुमच्या घरात कायमस्वरूपी टिकून राहावा ना, त्याच्याकरता प्रत्येकाने नैवेद्य देत जा. आता फक्त इथून मात्र गेल्यानंतर ना, आता चार्जिंग करायला आले, आता इथून गेल्यानंतर फक्त नित्यक्रमाने नैवेद्य देत जा, फक्त देवाची शक्ती टिकून राहील. का देवाची शक्ती टिकून राहील? नैवेद्य दिला तरी देवापर्यंत नैवेद्य नाही पोहोचवत तो, देवापर्यंत नैवेद्य पोहोचवत नाही. परंतु नैवेद्याला लागलेल्या मुंग्या, नैवेद्याला लागलेले किडे माकुडे ना, त्यांच्या आत्म्याला जेव्हा शांती मिळते ना, तेव्हा आपल्या आत्म्याला शांती मिळते. बस असं जरी एवढं करत राहिले तुम्ही ना, तरी देव तुमच्यावरती प्रसन्न राहील आणि देवाची शक्ती तुमच्या घरात राहील. पण आता नैवेद्य मात्र देतात तुम्ही, कसे नैवेद्य देते? चांगले बनवते बघ. आमचा शिमग्याच्या टायमाला 2-3 ठिकाणी गावात कार्यक्रम होते. आता शिमग्याच्या टायमाला होळीच्या दिवशीच कार्यक्रम होते. नेमकं कार्यक्रमाला गेलो, मंदिरात दर्शनाला गेलो. दर्शनाला गेल्यानंतर नैवेद्य ठेवलं होतं अशा चांक्या बिंक्या बनवून. म्हणलं मग इकडं बाकीचं डोकं टुकून दर्शन केलं आणि दर्शन करून काही निघून गेले. आम्ही तो नैवेद्य खोलून पाहिला, म्हणलं पाहू बरं नैवेद्यात काय पुरणाचा पता नाही त्याच्यामध्ये, निश्चित चांकीच म्हणे देवाला. आता आपल्याला पुरणपोळी देवाला चांकी, चांकीतही पुरण नाही, मग का देवाला पुरण चालत नाही म्हणावं का काय? हा प्रश्न विचारणार तुम्हाला नेमकं. देवानं काही सांगेल का पुरणाची पोळीच बनवू नका मला, चांकीच बनवा म्हणून आहे. हां, म्हणून मात्र एक देवाला नैवेद्य द्या. तर सगळ्या गोष्टीबद्दल दादा, या सगळ्या गोष्टीतले ऋणी आपल्यावरती, देवाचे ऋणी, ऋषीचे ऋणी, आपल्या पितरांचे ऋणी आणि भरपूर अशा पद्धतीने ऋणी, त्या ऋणातून मुक्त. म्हणून तुमच्या घरातल्या सुखशांतीसाठी सुंदर असा प्रश्न विचारला. म्हणून सांगतो, पहिल्या भाकरीचे 4 भाग करा, पहिल्या भाकरीचे 4 भाग करा. आणि पहिला चतकोर भाग आहे ना, ज्या गोमातेमध्ये 33 कोटी देवता त्या गोमातेला चारा. 33 कोटी देवांना जेव घातल्याचं पुण्य तुम्हाला मिळेल. 33 कोटी देवांना जेव घातल्याचं पुण्य तुम्हाला मिळेल. पहिल्या भाकरीतला पहिला चतकोर भाग आणि दुसरा चतकोर भाग आहे ना, तो कुत्र्याला टाका. तुमच्या घराचं दार राखणारं कुत्र्याला टाका. कुत्र्याला कुत्रं म्हणून समजू नका बरं. कुत्र्याला टाणा टोना भूत प्रेत पिशाच करणी कवटाळ हे सगळं कुत्र्याला दिसतं बरं. आपण काळोख्या रात्रीला मात्र कुत्रं भुकत आणि आपण बॅटरी लावून पाहतो आणि म्हणतो त्याला काय दिसत काय माहिती आहे येड्यात. अरे तुला त्याला जे दिसतं ते तुला दिसणार आहे, तू गपची झोप ना.
हं? म्हणून मात्र कुत्र्याला टाणाटण, ज्याच्या दारात कुत्रं आहे ना त्याच्या घराच्या परिसरामध्ये अशी आसुरी शक्ती प्रवेशच करणार नाही, याच्यापासून संरक्षण करीन. हा, एखादा सिक्युरिटी तुमच्या घराचं दार राखायला जर असला ना त्याला शेळी भाकर द्यावं, तुमच्या घराचं दार सोडून देईन ते. पण कुत्र्याला शेळी भाकर टाकली तरी कधी तुमच्याकडं मात्र पांघरून मागितलं नाही, ओधडी मागितली नाही त्याला, ते आपलं खुंटूमुंटू करम पडत. एखादा सिक्युरिटी राहिला, शेळी भाकर जर दिली तरी तुमचं घराचं दार सोडीन, पण कुत्र्याला शेळी भाकर टाकली तरी घराचं दार सोडत नाही आणि गोधडी मागत नाही तुमच्याकडं कधी. म्हणून मात्र आपलीकडं भाकर जळली का ती कुत्र्याला, शिळी असली का ती कुत्र्याला, आणि चांगली आपल्याला, असा तर नियम आहे आपलावाला. तरी परंतु कुत्रा बिचार घराचं राखण करतं बरं.